सांगतो पुढे ते जी झाड आहे ना म्हणून तुला सांगतो.
जगेल मग आता रोज पाणी टाकेल आता आठवणीने.
हात वर करा जरा. तीन कसले ते काय आहे पण
ते लवकर नाही मिळते पाच मध्ये तेवढ्या.
एसटी आले का लोक धावतात पकडायला.
हां, कुठे आहे?
गेला.
गेला तो वर.
वर नाही गेला, खाली किसकी मारली.
हां, तिकडे नको हे करू काय.
अरे याच्यापेक्षा तर त्रास होईल ना आपल्याला, काय करते मग त्याला बाहेर जाऊ दे,
हां, तो थंडावाला आला असेल आता ना.
त्याला बाहेर जाऊ दे.
लगेच कसा एका सेकंदामध्ये हे झालं बघ. साप होता, साप बोलाय तिथे पपईच्या झाडावरती. कॅप्चर करायच्या आधीच पटकन सरकन कुठे गेलं काय माहिती, गायब झालं. त्या साईडला आहे का बघ. नको तिकडे हे जाऊ. हे उद्याला ना सकाळी उचलायला पाहिजे.
सगळं उचलायला लागणार, उद्या फेकून द्यायला पाहिजे उचलून, काय ठेवायचं नाही ते.
हां. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर अगोदर जी तुम्ही क्लिप बघितलीत ना, ती सोमवारची संध्याकाळची क्लिप होती आणि आता हा मंगळवारचा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. आज आम्ही चालायला नव्हतं गेलो, म्हणजे उठलं तर डायरेक्ट चहा बनवला आणि इथे चहा प्यायला सुरुवात केलेली आहे. तर मध्येच फोनची रिंग वाजली म्हणून मी थांबलेली आहे. बागेमध्ये आपल्या भरपूर अशी फुलं म्हणजे मोगरा, चाफा, भरपूर अशी फुलं फुललेली आहेत. सध्या काय झालं आम्हाला की नाही सुतक लागलेलं आहे, त्याच्यामुळे देवाची पूजा होत नाही आहे आणि अशी ही फुलं म्हणजे झाडावरती सुकून जातात. त्याच्यामुळे आज असं मला वाटलं की नाही, फुलं आपण काढून घेऊया आणि गजरा बनवूया डोक्यामध्ये, म्हणजे केसामध्ये, डोक्यात नाही सॉरी, केसामध्ये माळता येईल. इथे जी काही फुलं तयार झाली होती म्हणजे चाफा आहे, मोगरा आहे, ती सगळी फुलं मी काढून ठेवली. कुणालच्या बाबांचं गार्डनमधलं काम चालू झालं होतं, म्हणजे आदल्या दिवशी गार्डनमध्ये म्हणजे आपल्या पपईच्या झाडावर बघा साप दिसला ना, त्याच्यामुळे त्यांनी मनात ठरवलं की नाही आता दुसऱ्या दिवशी सगळं ते जे गार्डन जे आहे ना केळीच्या इकडचं ते सगळं क्लीन करून घेऊया. तर इथे त्यांनी ना सुरुवात केली होती, तर त्यांचं काम चालू होतं तोपर्यंत मी बागेतली जी काही फुलं होती ना ती मी काढायला ना ह्या साईडला, म्हणजे मागच्या दारात पण बघा आपल्याकडे मोगऱ्याची आहेत ना रोपं, तर तिथे पण मोगरा तयार झाला, ती मी काढून घेतली. त्यांना म्हटलं तुम्ही सुरुवात करा तोपर्यंत मी येते तुम्हाला मदत करायला. आता जास्त नव्हते वाजले, मला वाटतं काहीतरी पावणे सात सात वाजले असतील. आज बाजारात आम्हाला जायचं होतं, म्हणजे मंगळवारचा आमच्याकडे आठवडे बाजार असतो, त्याच्यामुळे म्हटलं आधी पहिलं हे घरातलं जे काम आहे गार्डनचं ते करून घेऊया आणि मग आपण बाजारात जाऊया. त्याच्यामुळेच आज चालायला जायचो ना आम्ही, म्हणजे नाही गेलो आम्ही. आणि मार्केटमध्ये जाताना आपल्याला म्हणजे जो रस्ता आहे स्टँडकडे जायचं आहे तिथपर्यंत मला चालत जावं लागणार आहे, त्याच्यामुळे आज चालायला नाही गेलो. आणि इथे फुलं बघा मी काढून ठेवली साईडला करून आणि नंतरला इथे गार्डन झाडायला सुरुवात केलेली आहे. भरपूर असा कचरा, म्हणजे किती वेळा मी हे गार्डन साफ करते पण कुठून कचरा येतो मला काही कळत नाही आहे. केळीची जी पानं असतात ना ती सुकतात आणि मग सुकल्यानंतर आपण कटिंग करून तशी तर टाकलेली होती मी मागच्या वेळेस, म्हणजे साफ करीन करीन तर राहूनच गेलं होतं. पण आत्ता कुणालच्या बाबा जोडीला आहेत त्याच्यामुळे पटापट सगळं होऊन जाईल. आणि समोर बघा तुम्हाला दिसते ना ते कपाट बघा दिसते ना, त्या साईडचं सगळं रान जे होतं ना ते साफ करायचं बाकी होतं, तिथं काहीच साफ केलेलं नव्हतं. त्याच्यामुळे हे हा जो भाग आहे गार्डनचा तो पण आज क्लीन करायचा होता. सकाळी उठल्या उठल्या आपण जेव्हा हे गार्डनचं काम करतो ना, म्हणजे पटापट हे काम होतं. आणि एकदा का ऊन वर यायला सुरुवात झाली का सगळी कामं रेंगाळून राहतात. आता गरमीचा पारा वाढलेला आहे सध्या, म्हणजे एक मला वाटतं दोन ते तीन दिवस झाले प्रचंड उकाडा गाव म्हणजे गावी, आता मग मुंबईमध्ये काय मला माहीत नाही आहे, पण गावच्या ठिकाणी भरपूर असा उकाडा ना वाढलेला आहे. तीन ते चार दिवसापूर्वी गावाला ना पाऊस पडला होता थोडासा रात्रीच्या वेळेस, त्याच्यामुळे मला वाटतं ही गरमीनं वाढली असेल. तो आलाय चंगू मंगू आले बघ,
ते लांब जात नाही.
आले चंगू मंगू आले माझे गुंडे. ना पाणी पिवा, ना पाणी पिवा, पाणी पिवा, पाणी पिवा.
पकडे जा ए पुढे हात लाव फक्त, पडणार आहे तो.
कुठे कुठे
फक्त हात लावून ठेव पुढे, असं असं पडणार अंगावर, असं पकडून, म्हणजे असं सपोर्ट दे त्याला.
हम्म
हा, बस पडणार आहे तो.
ना पाणी पिजा शेरू.
सांगतो पुढे ते ही जी झाड आहे ना, म्हणून तुला सांगतो पकड. थांब थांब, झालं का?
तुझ्या मला झाड गेलं असतं आता.
म्हणून तर तुला पकडायला सांगितलं ना ते झाड होतं.
तू झाडासाठी नाही, झाडासाठी बोला तू पकडलं असतं.
मग कशासाठी बोललेलं मी? येडा येडा गबाळ झालो म्हणून सांगितलं ना. पकड म्हणून
तुम्ही ना पाणी जमा आता
पाणी जमा ठेवायचं नाही.
नाही नाही जमत आता होतं ना पाणी, ते चांगलं असतं, ते औषधी पाणी असतं ते, असं मी सांगते. तर तुम्हाला ना मी एक इकडे एक रोपटं दाखवते. आता हा बघा, हा जर सगळा परिसर आहे ना साफ करायचा होता ना, तसा साफ केलेला आहे. आणि हा पालापाचोळा आहे ना तो आपल्या झाडांमध्ये टाकायचा आहे. आणि हे जे चिऱ्या आहेत ते हळूहळू म्हणजे इकडनं आता उचलायचे आणि झाडांच्या भोवती राऊंड करून टाकायचे. तर इथे मला एक, मला म्हणजे कुणालच्या बाबांना एक रोप सापडलं आहे. आम्ही आता साफसफाई करून तर हे बघा, हे वांग्याचं रोपटं आहे, दिसतंय तुम्हाला. तर आता पाणी टाकते. वांग्याची रोपं असत ना त्याची लवकर आहे ना मरत नाही. अळी केली थोडीशी खड्डा बघा.
काय आलं बघा ए बा, या.
काय झालं, कुठे गेलं दोघं?
चला इकडे
भरपूर साफ केलं तिकडे सगळं, ती बाग आहे ना सगळी क्लीन करून झालेली आहे.
चला या भागो पेरू या बेटा धर भागो नाही भागो चला बाळा इकडे
गेले बाहेर, इकडे या. ते खेळायचे आहेत ते दोघं जण.
चल चला चला या या या.
बघा हे आपलं कढीपत्त्याचं झाड, हे पण हे असंच होतं ना, एक साईडला होतं ते. आता पाणी बिणी एक तीन चार दिवस झाले व्यवस्थित टाकतो, त्याच्यामुळे ते जगलं ते. झाडीमध्ये सगळं ते राह राहून जातं ना एक साईड तसं. चांगलं झालं ना झाड हे. मध्ये मी याला ताक बीक पण टाकलं होतं, आता होईल मोठं ते. तर तुम्हाला वाघ्या आणि शेरू दाखवते जे मारामारी करून आत्ता आलेले आहेत. आम्ही की नाही काम करत होतो ना, त्या दोघांचा ओरडायचा आवाज आला, म्हणजे मारामारी करायचा. तेव्हा कुणालच्या बाबा मोठ्याने ओरडले, तेव्हा त्यांचा मग आवाज यायचा बंद झाला. ए कुठे मारामारी केल्यात रे? आणि आले आले आता असं भरपूर पाणी प्यायला आहे, तर त्यात पुन्हा मी पाणी भरून ठेवलं. आली आली. ए कुठे गेलात मारामारी करायला दोघं जण? लबाड. इथे पण वाढले सगळं. शेरू कुठे गेला? पलतो कशाला? ए शेरू कुठे गेला? कशावर मारामारी झाली दोघांची? मला वाटतं ह्या दोघांचीच झाली होती वाटतं मारामारी. दोघं जण भरपूर मारामारी करतात. काहीतरी शेअर करेन तुमच्याशी. चला कुणाच्या बाबाने हाक मारले, बघूया. तुम्हाला फुलं पण दाखवतो.
इथेच ठेवू ना का काढू?
काय ते आमची कामं चालू आहेत अजून. आ
रोप इथेच राहू दे ना हे.
पण ते वाढतच नाही. मी रा पाणी बिणी रोज घालते त्याला.
अरे दगडी आहेत त्याला, वाढणार ते आता. काढल्या दगडी त्यातून, हे बघ त्याला माती नाही आहे.
हां
त्या काय किती दगडी काढल्या त्या
ही सगळी बाजू ना आम्ही मोकळी करून टाकली. हे सगळं वर बांधलं. किती बापरे, सगळं अडचण अडचण झाली होती. हे इथे एक जास्वंदीचं रोप आहे, इथे पेरूचं आहे, ते पण दिसत नव्हतं, आता दिसतंय. हे पेरू वाढेल काय?
वाढलं तर हाय, केवढं मोठं झालं ते, लांब झालं.
पाणी टाकायला भेटायचं नाही ना अडचणीमध्ये. इथे खत पाणी चाललंय. काय काय टाकलं? शेण, राख. ह्याला मी किती पाणी रोज रोज पाणी,
हे अरे त्यात दगडी किती काढल्या त्याला, हे काय ह्या ह्या दगडी सगळ्या त्यात ते कसं होणार ते पण आता ते त्याला मुलं नाही, ते मातीत माती नाही त्याला, आता माती
तेव्हाच ते वाढायचं नाही ते. मी म्हटलं एवढं पाणी टाकून पण म्हटलं हे वाढत कसं. फांदी पण अशी हे जाड झाले बघ थोडंसं, होईल आता.
त्याला माती बिती काय नाही, शेणखत.
किती जागा स्वच्छ झाली ना, मोकळं झालं सगळं. चला भरपूर बागेचं काम आता ना आम्ही करून घेतलं. आणि बाजारात जायचं आहे आज आम्हाला, मंगळवार आहे. पावसाचं सगळं सामान भरायचं आहे, म्हणजे कांदे, लसूण ह्या ज्या गोष्टी लागतात ना पावसाळी, नारळ वगैरे. एकदा पाऊस चालू झाला का मग जायचं कठीण होऊन जाईल, त्यामुळे सगळं ते सामान आणायला पण जायचं आहे. कांद्याचा आधी भाव काढून घेणार कसं आहे काय, आणि मगच खरेदी करणार आहेत. पन्नास किलोची गोणी आणायची, ते आता मार्केटमध्ये गेल्याशिवाय जमणार नाही. ते सगळ्यात आधी घरातलं काम करून घेते मी. झाले झाडू बिडू काढून घेतले मी सगळे आता.
आता बाकीचा नाश्ता वगैरे बघूया काय बोलतात ते, तिथं कसं जायचं ते. दहाची एस टी आहे ना, म्हणजे घरातून समजा साडेनऊला तरी निघावं लागेल, साडेनऊ पावणे दहाला. आंघोळ बिंघोळ होईपर्यंत वेळ जाईल. चला पहिला आता भाग्या आणि शेरू यांना पहिला खायला देते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. कुणालचा आत्ताच फोन येऊन गेला, त्याच्याशी बोलणं झालं आता फोनवरती. चला आता ह्याचा पाय लंगड थोडं भाग्याचा ना, लंगडत लंगडत चालतोय थोडासा.
बसा चला बाळा बसा. हा त्याच्या नखाचा पाय दुखतोय ना, ते दगड लागते त्याच्या पायाला, ती जखम अजून भरली नाही.
कुठली
त्याच्या पायाच्या गुंद्यात आली आणि जखम ती भरली नाही ती.
या
आता ना भूक लागली या, मारामारी करून आलेत ना दोघं जण.
तुला पण घेऊ.
शेरू आपला आता दिसतो ना मोठा झालेला, आता चेहऱ्यावर ना माहिती पडतं दादा मोठा झाला, वाघ्या नाही.
अजून वर्ष वर्ष अजून वर्ष दीड वर्ष अजून चांगलं होणार. बच्चा
आम्ही केक पण आणलेला माहिती आहे काय त्यांच्या बड्डेचा,
तर मी काय करू, आणलेला ना कापला ना शिला ना.
तेव्हा तू नव्हताच ना इथे, आम्ही लोकांनी आणला होता केक.
हम्म कुठला आणलेला केक?
नाही, केक कुठे आणलेला, शिरा बनवलेला.
काय आणलेला ना केक,
केक नव्हता ना, केक नव्हता, बंद महाग होता ना तो, अडीचशे रुपये पाव किलो.
मग काय आईस्क्रीम आणलेलं ना काहीतरी.
आईस्क्रीम आणि शिरा बनवलेला ना.
हम्म, तर मग काहीतरी आणलं होतं आपण,
आईस्क्रीम.
तेच मी म्हटलं.
नाही दुसरं पण काहीतरी आणलेलं ना जेवण वगैरे,
जेवण काय आपण चायनीज
चायनीज आणलेलं वाटतं.
चायनीज आणलेला माझ्याकडे पंपाच्या समोर पुढच्या की आपल्या आपलोच कासाड्याच्या पंपाकडे, पंप
आणलं.
शेरू या,
कासाड्याच्या पंपाच्या समोर काय
ते त्यांनी हे केलेलं ना, पाईप पान पाईपचं काम केलं तिकडे.
शेरू या, हा दूध प्यायला या,
पाय
अमितनी प्लंबिंगचं केलेलं ना,
या
पायपाचं कसलं काम आहे?
अमितनी प्लंबिंगचं केलेलं ना.
मागे जा.
ओके हा हा अकडे इला तर भेटून जावा.
आकडू नका आता, पी लवकर. शेरू या,
थांबा अगोदर याला पिऊन द्या, नाही तर तो शेरवाला.
हा इला तर या भेट यो हा ना देव ते का. हा बस
शेरू या.
हॅलो. हा हा
बाळा या शेरो, चल इकडे आतमध्ये, चल लवकर इकडे, चल लवकर, चल या पटापट, चल जा.
अच्छा. हा हा अच्छा,
काय
चालतंय चालतंय. काय माहिती, मामालाच विचारा काय काम आहे विचार जरा.
हॅलो.
आला ना अकराला
हे बघा मी आता इथं गजरा घेतलाय ओवायला.
काय,
फुलं थोडीशी निघालीत ना मोगऱ्याची, त्याच्यामुळे पटापट बनवते.
अकराला मी फोन केलेला ना.
वेडावाकडा जसा जमेल तसा.
अकरा चौदा मंगळवार, तेरा सोमवार, बारा रविवार, अकरा शनिवार.
काल पण फुलं अशी झाडावरती ठेवून ठेवून ती गळून गेली. बघा बरोबर झाला गजरा. मध्ये दोन चाफ्याची फुलं, एक चो फूल राहिला चाफ्याचा, आणि असा वेडावाकडा केलाय.
होय. काय टॉवेलमध्ये बाहेरच्या स्टँडला आहे. उशीर झाला बाजारात जायला, तर चपात्या केल्या आता मी. आणि हे बघा, ही कोबीची भाजी केली पटकन नाश्त्यासाठी आणि दुपारच्या जेवणासाठी, पण सगळं एकदाच केलं कारण नंतर मला वेळ नाही भेटणार, बाजारात जायचं आहे. तर ह्यांना ना ह्याच्यामध्ये भाग्या आणि शेरू यांना भात बनवून ठेवला. आलात? तर आम्ही बघा निघालो बाजारात. ऊन बघा लागते, कुणाच्या मागे राहिलेले. आणि ही बघा रिया, रिया <laughs> आज आमच्याकडे बाजार दिवस आहेत ना, त्याच्यामुळे सगळे आम्ही आता संगाती चाललोय.
गाडी दिवस नाही, बाजार दिवस आहे.
गाडी आता एस टी मिळते की नाही काय माहीत नाही आम्हाला, पण चाललोय. हाय रिक्षा. बापरे, पोचलो आम्ही स्टँडपर्यंत. खूप भारी पडलं उन्हात ना आम्हाला. अरे देवा, सगळ्यांनी हात वर करा जरा. का आले एस टी आले? हाय हाय एस टी हाय. हे थांबा सांग. तर धावत धावत सगळेजण आले, पण एस टी काय कोणाला नाही सापडली, त्याच्यामुळे इथे ना रिक्षा लागल्या होता. शेअर रिक्षा असतात ना, दहा दहा रुपये शेअरिंगचे असे घेतले त्यांनी. तर रिक्षामध्ये बसलो आम्ही दोघंजणं, रिया वगैरे आहेत ना, बाकीच्या ज्या आहेत त्या दुसऱ्या रिक्षा क मधून आले, सगळं चौ ते चौघंजणं होते. आणि पोचलो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये शिरल्यानंतर सगळ्यात पहिला हे बघा, ही जी तुम्हाला भांडी दिसतात ना प्लास्टिकचे वगैरे, कोणती पण भांडी घ्यायची वीस वीस रुपयाला. हे असे मंगळवारच्या दिवशी असे मार्केटमध्ये ना असे बसतात विकायला. हे मसाले आहेत जे कोल्हापूरवरनं ही माणसं येतात विकायला इकडे. भरपूर असे सुकं खोबरं असतं, तिखट मसाला, गरम मसाला सगळं, परत कांदे बटाटे हे सगळे कोल्हापूरवरनं आलेला माल आहे ना इथे असतो. तर कांद्यांचा मग भाव काढला, पूर्ण मार्केट फिरलो आम्ही कांद्यांसाठी. कुणालच्या बाबांना सांगितलं की आपण घेऊया म्हणून इथेच, पण ते नाही म्हणाले. आणि पूर्ण मार्केट म्हणजे जितके पण कांदेवाले बसतात मार्केटमध्ये सगळ्या कांदेवाल्यांकडे आम्ही भाव काढला. आणि फायनली डिसिजन केला की नाही आपण म्हणजे पोती घेऊया म्हणून पन्नास किलोची. प्र प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा भाव होता, म्हणजे कुठे कमी तर कुठे जास्त, अशा पद्धतीने. ते इथे मी थोडेसे कुळीथ विकत घेतले. कुळथाचं पीठ असेल ते मला करायचं होतं, ते घेतलं. साखर घेतली थोडीशी विकत, जास्त नाही आता कारण मला सामान की नाही थोडंफार डीमार्टमधनं भरणार आहे मी, त्याच्यामुळे जास्त असं मी काही खरेदी केली नाही आहे. फक्त कांदे आणि भाजीपाला थोडासा घेतला. आणि समोर तुम्हाला दिसते ते पॅकेट बघा दिसत नाही, हे बियाण्यांचे पॅकेट आहेत. हे असे दहा दहा रुपयांनी पॅकेटाने मिळतात विकत, आणि रस्त्यावरती असे धंदे लावून हे विकायला बसतात.
हे बियाणं पण खूप चांगलं असतं किंवा दुकानातून आपण घेतो ना ते बियाणं पण चांगलं असतं. तर इथे कुणालच्या बाबांनी भरपूर असं वेगवेगळ्या प्रकारचं बियाणं ना विकत घेतलं, ते तुम्हाला मी दाखवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि फायनली कंटाळून आम्ही येऊन पोचलो एस टी स्टँडमध्ये. इतकं कडाक्याचं ऊन होतं, म्हणजे त्या बाजारामध्ये फिरून फिरून माझ्या बोलत ना एकदम भिरभिरी आली मला, एकदम चक चक्कर येऊ लागली, इतकं ते भयानक ऊन ना आज होतं. फा येऊन साडे अकराच्या दरम्यान ना आम्ही बसलो, साडेबाराची एस टी होती. कुणालच्या बाबा मला म्हणत की आपण रिक्षाने जाऊया म्हणून, पण रिक्षाने जायचं म्हटलं का दोनशे ते अडीचशे रुपये खर्च होतो. म्हणजे बाजार समजा आपण एक चारशे पाचशे रुपयाचा बाजार खरेदी केला तर मध्ये थोडंसं थांबावं लागलं. तर मी म्हणत होते की समजा पाचशे रुपयाचा बाजार आपण खरेदी केला तर दोनशे ते अडीचशे रुपये रिक्षाला टाकणे आपल्याला ते झेपत नाही. त्याच्यामुळे त्यांना मी म्हटलं की नाही थांबा तुम्ही, आता एस टी येईल, आपलं दहा रुपयात काम होतं आहे तिथे आपण दोनशे रुपये का म्हणून खर्च करावे. आज आम्हाला बोलत ना गाडीची आठवण येत होती, म्हणजे असं वाटत की आपली आज गाडी असती तर पटकन आपण घरी निघून गेलो असतो. पण एस टीसाठी मग टायमिंग असतो ना, त्या टायमिंगमध्ये थांबावं लागतं. तर इथे आम्ही जवळजवळ एक तास थांबलो आणि भोप्याला फोन केला की कांद्याचे गोणी घ्यायचे, कारण एस टीमधनं नेणं शक्य नव्हतं, खूप गर्दी होती एस टीला. तर भोप्या मग स्कूटी घेऊन आला. तर दोन ते अडीचच्या दरम्यान आम्ही घरी पोचलो. घरी आलो, दारं खिडक्या उघडली तर किचनची जी खिडकी आहे ना ती तुटली होती. म्हणजे भोप्याने सांगितलं की नाही ते बंद करत होतं त्यावेळेस ते स्क्रू निघाला. ते असेच ते अलगद लावून ते लोकं मार्केटमध्ये आले होते, म्हणजे करिश्मा आणि भोप्या दोघं पण आले होते मार्केटमध्ये. तर आल्या आल्या लगेच ती ना खिडकी आहे ना ती लावून घेतली. आणि लकीली म्हणजे स्क्रू ड्रायव्हर असतो ना तो आम्ही येताना मार्केटमधून काय माहीत नाही पण कुणाच्या वर विकत घेतला आणि घरी येऊन बघतो ते खिडकी अशी तुटलेली. त्याच्यामुळे तो जो स्क्रू ड्रायव्हर बघा तुम्हाला दिसतोय ना भोप्याच्या हातामध्ये, तो इथे उपयोगी पडला. तर खिडकी कशी झाली लगेच एक दोन स्क्रू लावले आणि खिडकी लगेच फिटिंग करून झाली. जे काही सामान होतं ते तसंच सगळं आम्ही किचनमध्ये टाकलं, थोडा वेळ आराम केला, कारण उन्हामुळे आम्ही इतके हैराण झालो होतो, अजिबात आम्हाला त्राणच नव्हतं. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे, साडेपाच सहा वाजले असतील. थोडा वेळ मी आराम केला, माझं एडिटिंग केलं आणि नंतरला म्हणजे माझे पण कपडे वगैरे सगळं धुवायचं बाकी होतं, ते सगळं काम मी करून घेतलं. पाणी भरायचं होतं ते भरलं आणि नंतरला इथे संध्याकाळच्या वेळेस जे काही भाजीपाला बघा आणला होता ना तो सगळा असा बाहेर काढून किचनमध्ये म्हणजे वर ओट्यावरच ठेवला, कारण खाली म्हटलं ठेवलं असतं पुन्हा अडचण झाली होती, कारण मला ना भांडी वगैरे लावायची बाकी होती. तर सगळ्यात आधी भांडी वगैरे लावून घेतली, घरामध्ये सगळं झाडून वगैरे घेतलं, संध्याकाळचा जो केर कचरा असतो ना तो. आणि नंतर ही भाजी आहे ना ती व्यवस्थित सगळी फ्रीजमध्ये भरून ठेवली. कांद्याची गोणी तुम्हाला मी दाखवणार आहे, पण ती म्हटलं आज नको, कारण नाही मला अजिबात मला त्राणच नव्हतं, खूप मी थकलेले होते. त्याच्यामुळे म्हटलं दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती गोणी फोडीन मी त्यावेळेस म्हटलं तुमच्याशी ती शेअर करेन, म्हणजे कितीला आणलं, म्हणजे कसे कांदे मिळाले, ह्या सगळ्या गोष्टी.
बोलली
तर ही बघा, ही कांद्याची गोण आणली आहे. किती, साठ किलोची आहे ना, अठ्ठावन्न किलोची.
हम्म. फिफ्टी मग साठच झालं.
आता कितीला पडली सांगते, एक हजार चारशे, म्हणजे चौदाशे रुपयाला ही गोणी पडलेली आहे. आता ते कांदे सगळ्यांना खुले करून ठेवायचे, म्हणजे आतमध्ये ओले वगैरे काय असतील तर ते वेगळे करायचे. खूप जड आहे, मागच्या पडीमध्ये घेत होती पण इतकी जड आहे ना की उचलायला होत नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं राहू देत इथेच.
जड म्हणजे काय, आपण नेहमी ते उचलायचं काम नाही करत.
हां नाही इथेच खोलूया ना, अलग करून मग ठेवता येतील मग.
ज्यांना उच ज्यांना उचलायची सवय आहे त्यांना काय नाही वाटत.
गरमीने ना हालत खराब आहे. काल तर इतकी गरमी होती काय विचार नका, कुणाच्या बरं विचारा काय हालत खराब झाली आमच्या मार्केटमध्ये. म्हणजे काल संध्याकाळी मी आली ना घरी, संध्याकाळी नाही म्हणजे दुपारच्या वेळेस घरी आली आणि मग असं एकदम भिरभिरायला झालं होतं, त्याच्यामुळे मी पुढे काहीच शूटिंग केलं नाही. म्हटलं दुसऱ्या दिवशी सकाळी म्हटलं करीन. इतकं इथे उकाडा ना चालू झालं गावाला.
सध्या पाऊस येतो जातोय ना, पाऊस येतो जातोय ना, म्हणून हे सगळं चालू.
दोन दिवसापूर्वी पाऊस पडला ना, हां दोन दिवसापूर्वी पाऊस पडला, त्याच्यामुळे ना इथे आता खूप गरमी आहे, अगदी राहायला होत नाही आहे, इतकं सगळं इथे वातावरण सगळं चेंज झालेलं आहे.
पाऊस येतो जातोय ना, वातावरण आता बदल.
आणि सगळी कामं आता आम्हाला आमची करायची, तर फाटी बिटी का काढायची बाकी आहेत. आता स्टेप बाय स्टेप सगळं करायला सुरुवात केलेली आहे, सुरुवात कांद्यापासून केलेली आहे. तर चला आता हे वेगळे करून ठेवते कांदे. आता हा जो व्हिडिओ आहे आजचा, आता इथेच मी स्टॉप करते. बाय बाय सर्वांना.